100 रुपये किलो लसूण, 80ला अर्धा.
कणकवलीचा बाकीच्या इतर बाजारात बघूक नाही ना, तर आपण कणकवलीच्या बाजारात बघूक मिळता. आणि हे हे करंदा 20 रुपये वाटो आहे करंदाचो.
सगळे घेतले असते 100 द्या.
<laughs> सगळे.
सहा वाटे आमटी कर, कढी करायची मस्त मच्छीचे कशी आहे?
भारी होतली. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय नेरुरकर. कणकवली दिल्यानंतर आपला पहिला काम काय तर बाबा भालचंद्र महाराजांचा दर्शन घ्यायचा. ज्यांनी एका बंद खोलीमध्ये 50 वर्ष तपश्चर्या केल्यानी. तेच आपले भालचंद्र महाराज. सगळ्या प्रकारचे सोयी, सगळ्या प्रकारचे सुखसुविधा अशी कणकवलीची कणकवली नगरी आपल्या भालचंद्र बाबांमुळे झालेली असा. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर एक नवीन सिरीज चालू केलेली असा, कोकणातील आठवडी बाजार, ज्यामुळे तुमका कोकणातील प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात जे आठवडी बाजार भरवले जातात ते तुमका घर बसल्या बघूक मिळतले. तर आज आपण इलो कणकवलीमध्ये प्रसिद्ध आणि मोठं असो बाजार भरलो जाता इकडे. व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, स्किप न करता. आणि चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पूर्ण या हायवेपासून ते पटकीदेवी मंदिराच्या इथपर्यंत म्हणजे जवळजवळ 1000 मीटर अंतरावर व्यापलेलो, जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये असलेलो ह्यो बाजार हा पूर्ण. तर हायवेपासून स्टार्ट करून इथपर्यंत एंड. तर पुढे पण आपण जाऊया. ह्यो आपल्या एक मठाकडे रस्तो गेलो हा, भालचंद्र महाराजांच्या मठाकडे. तर सुरुवात आपण पटकी देवीपासून करूया, त्यापासून या साईडे घेऊया. कुठची कुठची दुकानं आली आहेत बघूया. तर या रिक्षा स्टँड आणि पटकी देवी मंदिर हैसून आपला बाजार चालू होता. आणि इकडनं बाजार चालू होता म्हणजे ह्यो संपलो आहे, ह्यो शेवट हा बाजाराचो. बाजार चालू होता तो हायवेपासून. तर आपण आता उलट इलो, इकडनं आपण उलट जातलो हायवेच्या दिशेन. <laughs> याचो इंस्टाग्रामवर मी व्हिडिओ करून टाकलेला आहे, तो माका मिळालो. आमच्या बाजारात इलेलो, स्टुडिओच्या समोर होतो तो. तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकतास, त्याचो एक व्हिडिओ टाकलेला आहे तो. कोण रे सर्च करा इंस्टाग्रामवर, ते तुमका मिळतलो.
Bye bye. लाजलो तो बिचारो. सुरुवातीकच सगळी आपल्या मसाल्याची दुकानं मिळाली ती बघा. इकडे किराणा मालाचं सगळं साहित्य. यासाठी एक मसाले, मिरची, बटाटी, कांदे, इकडे सोयाबीन, तांदूळ, ज्वारी, गहू, बाजरी वगैरे सगळा. इकडे कॉस्मेटिकची दुकानं. बाजारपेठांमध्ये मेन ह्या आधी बाजारात मग एक आवडला म्हणजे दोन्ही साईडला ताडपत्रे आहेत बघा. व्यापारी दोन्ही साईडला बसल्यामुळे त्यांनी जे ताडपत्रे बांधले आहेत ना, त्यांनी ग्राहकांका त्रास होणार नाही, ऊन लागत नाही, त्यामुळे मस्त सावली हा. इकडे पण सगळे मसाल्याचे सगळे आयटम आहेत. आणि दोन महत्त्वाचे म्हणजे एक भाजीपालो आणि एक फळ, ही दुकानं जास्त दिसतात आपल्या आठवडी बाजारांमध्ये. भाजीपाल्याची दुकानं जास्त असतात ती बघा ही अशी. आता आपल्या आमच्याकडे इकडे वाटे लावतात ते असे 20 रुपये, 10 रुपये. भाजीपालो आणि फळा ही दुकानं जास्त दिसतात आपल्या. आणि ह्या बाजारात एक म्हणजे काय माहिती आहे तुमका, मच्छी मार्केट इकडे नसताला. मच्छी मार्केट ह्यांचा कणकवलीचा मच्छी मार्केट वेगळा, स्वतंत्र वेगळा मच्छी मार्केट आहे. त्यामुळे तुमका ह्या आठवडी बाजारात तुमका मासे विकणारे कोण मिळायचे नाही. सध्या trending ला असलेले दोन म्हणजे एक नारळ आणि दुसरे ओले काजू. नारळ तर आपल्याक भरपूर दिसतात, मगासपासून मी बघितले इकडे तर नारळ भरपूर आहेत, पण ओले काजू अजून दिसले नाहीत माका. ओले काजू बघूया काय दिसतात काय.
किती तरी तो 20 रुपये.
हा आमच्याकडे बारके असतात तेच. हे किती रुपये?
ते 10ला एक, तिघांचे 30 द्या.
तिघांचे 30. तर हे मुळे ना एवढे मोठे पहिल्यांदाच बघितलंय मी. हा आमच्या आपल्या बाजारात जे येतात ना ते छोटे असतात, त्याच्यापेक्षा एक निम्मे पण नसतात, त्याच्यापेक्षा पण छोटे असतात. हे घाटावरचे आहेत, त्याच्यामुळे हे मोठे मुळे आहेत भाजी. तर 10 रुपये एक, ह्या 30 रुपयाने एक. हा रेटच्या प्रमाणे बरोबर. ही भाजी कसली आहे?
तर मी 20ला एक, दोन 30.
मेथी. आणि ही
शेपू 20ला एक, दोन 30.
शेपू, शेपूची भाजी, मेथीची भाजी, कोथिंबीर, ती लाल भाजी, लाल माठ, ही आपली मुळ्याची भाजी, त्यानंतर हे कांदा पात आणि तिकडे मको स्वस्त भाजी. दादा कसो आहे वाटो?
30 रुपये 50चे दोन वाटे.
30 रुपये. म्हणजे मसुऱ्याच्या बाजारात बघितलेलं होतो सेम रेट आहे हो. मसुऱ्याच्या बाजारात जातास तुम्ही होय ना? तर इकडे सुकी मच्छी आपल्याला दिसली हा, ओली मच्छी काय दिसाक नाही, ती आपले मच्छी मार्केट वेगळा आहे त्याच्यामुळे. हे आपले परत बेकरी आयटम दिसले ते बघा, खारी, चकली, बिस्किटा, चिवडो, शेव.
काका नारळ कसे?
नारळ 20 वाले आहेत, 22 वाले आहेत, 25 वाले आहेत, 28 वाले आहेत, 50ला 3 आहेत.
अच्छा, हे खालचे 50ला 3 आहेत, हे 15 वाले, हे किती वाले आहेत?
ते 15 वाले आहेत. हे 28 वाले आहेत.
28 वाले, म्हणजे जवळपास 30 रुपये, 30 रुपयाचा झालो तो.
हा
तर ह्यो आपलो मेन रोड हा, त्यासाठी गेलो होतो हायवेकडे. आणि ह्यो कॉलेज रोड हा. तर कॉलेज रोडला ना आपल्या नक्कीच आपल्या ओले ओले काजू, भोपळे वगैरे बघूक मिळतले. हे दिसतात आपल्या. हे आवळे कसे आहेत? हे 20 रुपये पेलो. एक इलायची आवळे काय म्हणतात एखादे? इलायची आवळे ना, इलायती आवळे, इलायती आवळे. तर हे गोड लागतात, मस्त लागतात आवळे. आणि हे ओले काजू
म्हणजे 350 रुपये पाकिट.
इलायती आवळे ते हे किती रुपये म्हटलं?
350 दिले तुमका घेऊचे जास्त तर देतले 200.
आणि 350 किती आहेत आतमध्ये? 100, 90, 90 घर. हे 350 रुपयाचा पॉकेट आहे बघा, 350 रुपये. आणि ही गावठी अंडी आहेत. काकी गावठी अंडी कशी? 10 रुपये एक गावठी अंडी. हे काळे तीळ पण आहेत हे बघा.
काय काय हय पडले.
<laughs>
सगळं 50चेच घालताय ना.
काकी ह्या काय हा?
रतोळा का या चिना चिना रतोळा ना चिना.
हा चिना भाजी करू चिना किती रुपये आहे हा?
हा भाजी करू. 60 रुपये.
किलो बिलोचो काय सवाल ना, फक्त नगावर हा, नगावर. या 60 रुपया चिना. तर या चिना पण आपल्याला बघूक मिळत आहे बघा. ही कसली भाजी आहे?
गोळीची भाजी 20 रुपये.
मोहरीची, घोरी, घोरीची भाजी.
गोळी गोळी हा.
ही कोकमा,
तरी आपण का सांगतात काय नाही हे करत.
कोकमा कशी?
दुसऱ्याक सांग. 200 रुपये.
200 रुपयाचं पाकिट आहे. तिकडे ते आंबो सुकवलेलो, आंब्याचे फोडी. त्यानंतर हे आपले ह्याचे उकडे तांदूळ, ते गावठी पोहे. आणि ह्या आंबाट
10 रुपये गो.
10 रुपये. वा. तर हे कालचे काजू गरत ओलेच आहेत आणि हे आत्ताचे इलेले फ्रेश. हे किती रुपये आहेत?
ते 100 ना 300 रुपये.
100 नग 300 रुपये. आणि हे
250 रुपये पाव.
250 रुपये पाव किलो. पाव किलो. अच्छा. ही एवढी छोटी भेंडी खायची आई आपली काय ती गावठी? गावठी भेंडी.
परस बी गावठी गवार गावठी.
हा हे सगळे गावठी आहेत हे बघा. फरसबी, हे गवार, फरसबी, हे गावठी आहेत सगळे आयटम. इकडे पडवळी पण ठेवली आहे ते बघा. आणि इकडे फणस, छोटे भाजीचे फणस. ही केळी पण होती बघा भाजीची. ही ओली फका पण ठेवलेली. फका कशी? फका
काका 150 रुपये.
150 रुपये. हे किती आहेत? 50, 50 फकत 150 रुपये.
होय 50.
आणि मासे नाही पण ते कुर्ले बघले ते बघा, वळवळतच.
काकी तिरपळा कशी? 20 रुपये पेलो, 30 रुपये. भारी. <laughs> 50क दोन देव तयार झाली या काकी. हा तिरपळा मस्त. उकडे तांदूळ. कोकमा कशी? 100 रुपये. ही किती किलो होत पण ही काय? हा पाव किलो. पाव किलो 100 म्हणजे 400 रुपये किलो होत. अच्छा. हा सगळे घरगुतीच आहेत ना? ओले नारळ ना? ओलो नारळ 50 रुपये. शिरपिके, हे का शिरपिके म्हणतात, म्हणजे जेवणात वापरूक आपण हे करू शकतो. हा <laughs> काय नाही, बाजार फिरा गेलाय फक्त असोच.
आम्ही दिसतो लोक.
दिसतलं टीव्हीर, दिसतलं टीव्हीर. <laughs> तर काकांकडे मोड काढलेले धान्य आहेत इकडे. हे पावटे आहेत, हे आपले मटर आहेत, ह्या वाटाणे आहेत, चणे असत, मूग पण असत. हे काका कसे आहेत रेट काय सांगा?
35 रुपये पाव किलो.
किलोवरच देतास ना?
होय, वजनावर.
35 रुपये पाव किलो, 15 रुपये 100 ग्रॅम.
पाव किलो 15 रुपये 100 ग्रॅम.
हे कसे आहेत चणे?
पण तसेच एकच दर सगळं.
सगळ्यांचो एकच दर, 35 रुपये पाव किलो.
पाव किलो.
बरे आहेत मग मटर, म्हणजे सगळे हे मोड काढलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही भाजीसाठी उसळसाठी सगळे वापरू शकतास. मस्त. काका कुठचे तुम्ही? कणकवलीतलेच? काका आपले स्थायिक इकडचे, तर मस्त.
मटकी द्या 20 रुपयाची.
हो दाभोळकर, दाभोळकर आपल्या विरणीमधले जुने व्यापारी आहेत. आता ते वडाच्या पाटमध्ये स्थायिक आहेत, म्हणजे आपले शेजारी आहेत ते. ते पण या कणकवलीमध्ये येतात. तर इकडे आपल्या हे पण बघूक मिळतात खारातले आवळे. तर हे पॅक केलेले आहेत हे बघा खारात घालून. स्पेशली ते त्यांनी घराकडे आपल्या केलेले आहेत प्रोसिजर त्याची. ते साधारण किती महिने ठेवलेले आहेत खारात एका?
ते आता महिनो दोन दीड महिने होतो घालून आणि वर्षभर राहू शकतात. फक्त काढते वेळी चमच्यान काढायचं, हात घालायचा, हात घातला की आवळं खराब होतो.
हां बरोबर. म्हणजे काढताना तुम्ही जर चमच्यान काढलास तर वर्षभर काय होऊचा नाही का?
काढला तर वर्षभर त्याचा काय होत नाही, पाणी खराब होत नाही.
हे किती रुपये आहे काका पॅक?
160 रुपये पॅक, 20 नगाचो, सिंगल 10 रुपये
सिंगल 10 रुपये आणि 160 रुपये 20 नगद 160 रुपये.
पॅक, 20 नग.
ओके. तुम्ही पण कणकवलीतलेच ना? हे पण स्थायिकच आहेत आपले. तर त्यांच्याकडे इतर पण होते बघा, कोकम सरबत पण हा.
कोकम सरबत हा,
हे आगळ आहेत ना छोटे ते आगळ पण असत. आणि त्यानंतर ही कोकमा असत,
कोकम कोकम असा, कुळीत पिठा.
कुळीत पीठ, कोकम, नारळ पण आहेत ना. हे नारळ कसे आहेत छोटे?
हे 22 रुपये, 25 रुपये, 40.
22-25. नारळांचे रेट खूपच वाढले आहेत, पण तरी पण ठीक आहे, म्हणजे इतर बाजारपेठेप्रमाणेच हे रेट पण आहेत. चांगले नारळ आहेत आपले.
तर ज्या ठिकाणी धडामांचं दुकान आहे ना तिथपर्यंत जो ह्यो बाजार आहे तुम्ही जो आत्ता बघितला असतो, ह्यो आपलो तेलीआळीमध्ये रस्तो गेलो हा आणि यासाठी हायवेकडे गेलो हा, आपल्या मुंबई गोवा हायवेकडे, आणि ह्यो गेलो हा कॉलेजकडे. तर आता इथून पुढचो बाजार आपण बघूया खालचो. त्या खालच्या बाजूक जर बघितलास तुम्ही ना तर कपड्याची दुकान आणि जास्तच, म्हणजे भाजीवाले किंवा जे मसाल्याचे पदार्थ वगैरे जे होते मगाशी जे आपण बघितलं वरच्या त्याच्यात ते तसे अकडे कोण नाही, अकडे जास्त ते कपड्यावाले घड्याळावाले असे आहेत ह्यासाठी. हे बघा, हे समोर दिसतात तुमका ते तवे आहेत आणि कोंबे ठेवल्याने आहेत विकू. पुढे पण आपल्या तवेच दिसतात ते बघा. आणि हे जे महिलांचे जे सगळे बांगडे वगैरे आहेत ना, हे कॉस्मेटिकची दुकानं वगैरे आहेत छोटी छोटी. हे बघा इकडे पण तवे आणि आहेत ठेवले. म्हणजे भाजीपाल्याची दुकानं, जी फळाची दुकानं वगैरे आहेत ती सगळी तिकडे आहेत वरती, झाडामांच्या दुकानापासून वरती सगळी. काय काय वाटतं, वाढतील रेट अजून काय कमी होतील? <laughs> वाढू शकतात, कमी नाही व्हायचे पण वाढू शकतात. मी गेल्या महिन्यात अंदाज केलेला आहे की 60 पर्यंत मे महिन्यापर्यंत आहेत रेट, आणि आता 40 30 40 पासून 50 पर्यंत येईल. 40 आणि 50, 35 40 50.
हो का?
आजी कशी आहे ती मोठी याला?
30 रुपयाने यावं.
तर ही बाकीच्या बाजारात मी खंय बघितलं नाही, पण कणकवलीच्या बाजारात तुमका बघूक मिळतील मोठी याला.
होय.
ही घराकडे केलेली आहेत काय?
आम्ही ते कुडाळसून घेऊन येतात एक माणूस त्याच्याकडनं.
तू आता खायची कुडाळची का खायची कणकवलीची?
आम्ही आमच्या गाव इथे कणकवली.
कणकवलीमध्येच हा.
होय.
अच्छा, ही घराकडे तुम्ही तयार करतास?
नाही, एक माणूस कुडाळसून घेऊन येता, कुडाळसून ते आम्ही घेतो.
हां हां, अच्छा, म्हणजे तुम्ही घेतास आणि तुम्ही हे परत विकूक आणतास. ओके, म्हणजे ही मोठी याला 20 रुपये एक.
आता आमच्याकडे
ह्याचो उपयोग काय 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 करतात?
तो एक हात पाय जळजळतात ना, पाय से ते होतात.
हा, त्याच्यासाठी करतात तो. आता ह्यो ह्यो माडाच्या ह्याच्यापासूनच बनता ना तो मग?
नाही, रतांबे कोकमा बनतात ना, त्याच्या बिया असतात, त्याचे तेल असतात.
हा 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 बरोबर. अच्छा, म्हणजे कोकमाच्या बियापासून जर बनता ती मोठी याला ही.
हा, ते बनतात ते बघ, ते त्यात ना त्याच्या बिया असतात.
हा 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 हा, ते कोकमच आहे ते. हो, माहिती आहे ते.
कोकम ते. हा,
तो आगळ आहे, तो आगळ, कोकमाचो आगळ.
हे औषधी आहे ते.
हो. तर काकीकडे फणसाचे गरे होते बघा. भाजीचो फणस म्हणजे भाजी करतात ह्या गऱ्याची.
हो.
काकी खायची तू?
आम्ही सांडव्याची.
सांडव्याची. काकी सांडव्यात नाही इली हा. हे कणगे वगैरे घेऊन. हे कणगे किती रुपयात? आणि ते बिटके ना ह्याचे आंबे 50 रुपयाचे 4 आंबे. ते चटणीत वगैरे घालूक वापरतात ते. 150 रुपये फकाई. मस्त, म्हणजे सगळ्या घराकडचंच आणलं या. वा. तर हे भाजीचे हे किती रुपये म्हटलं तू? 100 रुपये. साधारण किती आहे त्याच्यात गरे? असेच फक्त पिशवी भरली, गाठ मारायची आणि घेऊन यायचा. <laughs> पण ठीक आहे, 100 रुपये म्हणजे पण खूप बरे आहेत, स्वस्त आहेत एकदम. भाजी करूचे फणसाचे. ही करवंद तुम्ही लोणच्यासाठी वापरू शकता, चटणी करूसाठी वापरू शकता. करवंद पण इली आहेत आपल्या बाजारात विकूक. कणकवलीचा बाकीच्या इतर बाजारात जर बघूक नाही ना, तर आपण कणकवलीच्या बाजारात बघूक मिळता. हो, हे किती रुपये? 70 रुपये. साठान देऊक तयार आजी. हा, 70 रुपये आई. हे फका ह्या कसे काजूगर वले? हे वले कसे? 300 रुपये. 100 काय किती आहेत?
100 असतले नसतले.
होय ना. आणि हे करंदा 20 रुपये वाटो आहे करंदाचो.
सगळे घेतले असते 100 द्या.
<laughs> सगळे
6 वाटे आमटी कर, कढी करायची मस्त पैकी.
भारी होतली.
मच्छीच्या कढी आहे.
तर मित्रांनो, ह्यो आपलो चौपदरीकरण हायवे जो आहे ना, मुंबई गोवा हायवे, तो ह्यो हा. इथून बाजार स्टार्ट होता कणकवलीचो, म्हणजे बाजारपेठ हैसून सुरुवात होता आणि ती पटकीदेवी मंदिरापर्यंत, तिथपर्यंत मोठो साधारण 1000 मीटरच्या अंतरावर व्यापलेलो ह्यो, म्हणजे जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावर ही बाजारपेठ असा. आता उद्याची तयारी बहुतेक चालू आहे तिकडे. उद्या आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे 19 फेब्रुवारी, तर त्यासाठी ठिकठिकाणी बरेच काय काय उपक्रम, काय काय स्पर्धा वगैरे चालू आहेत. तर त्याच्यासाठी कणकवलीमध्ये जोरदार तयारी चालू आहे. मित्रांनो, 2 मिनिटात तयार होणारी मॅगी असू देत किंवा 20-25 मिनिटं लागणारा पिझ्झा बर्गर असू देत, तुमच्या आमच्यांसारख्या प्रेम खया तर त्या पिटी भातामध्ये असा किंवा पेज आणि कांदा भजीसोबत या असल्या पदार्थांमध्ये आपला प्रेम असा. तर आपल्या कोकणातले शेतकरी जा काय पिकवतात आणि बाजारात आपल्यापर्यंत विकूसाठी घेऊन येतात, तर त्यांका मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. आता पुढचं काम तुम्ही करूचा ही व्हिडिओ शेअर करून. कणकवलीच्या बाजारात काय काय मिळतं मी आत्ताच बघितलं आहे. आता हा तुमच्या बाजाराचा नंबर, तुमच्या बाजारात काय काय मिळतं ता सुद्धा माका बघूचा. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या गावाचं नाव आणि बाजार कधी असतात त्या वाराचं नाव कमेंट करून सांगा. आपल्या ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पण कोण रे ह्यो नावाचा पेज आहे, त्या पेजला पण फॉलो करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पण नक्की भेटू. Malvani Viran Bazaar.